ते पॉकेट बघ
मग ती नको. नको बाबा, नको नको नको.
बघू तर ते किती रुपये आहेत. आमच्या रुद्राने पैसे जमवून दिले, आता बघूया किती रुपये.
नको, यातले पैसे देते मगच.
यातले कुठले कधी घेतले मी?
परवा दिवशी चा चा एक आणि दोन आहेत, दे.
किती रुपये?
एक आहे आणि एक आहे, दे.
ते परवा दिवशी घेतलेले, उरसात जायला घेतलेले. मग उरसात तुम्ही घेतलंच नाही ना?
अजून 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 एक पप्पाने दिली ते, ती एक दे.
पप्पाने कुठले दिले? पप्पानेच घेतले पैसे ते.
ती नाही, ती तुपाला दिली ती.
मग हा, मग तुपाला साडेतीनशे रुपये दिले ना ते.
नाही, दे अजून एक.
सगळे दिले मी, होते तेवढे पैसे.
तुझ्यातले दे.
माझ्याकडे कुठं आहेत? मी काय कमवते कुठे आहेत?
आ मी बघितलंय. क- परवा दिवशी साड्या नाही गेला तेव्हा बघितलंय. दे.
तेव्हाच संपले. मी ड्रेस नाही आणला, मी मला ड्रेस आणला, टॉप आणला, संपले की हजार रुपये संपले नाही रे.
कुठे दाखवू? दाखव दाखव की मम्मी, दे दाखव.
आपण
मग मी नाही बघितलेले.
ड्रेस ड्रेस त्या कपाटात येतात
दाखव आधी.
आणलेत की संपले पैसेच नाही.
अं?
ते देऊ मला.
दे, दाखव ना.
तुझे किती रुपये घेतलेत मी?
नाही, आधी दाखव.
काय
तीच कपडे.
मग तू पैसे मागणार ना माझ्याकडं? मग तू मला the less ते पैसे, ते काल घेतलेले सगळे तुला नको परत देऊ?
दाखव. कुठले? नाही, ते दाखव ना.
मग तुला उरसात
आहेत ते आहेत माझ्याकडे.
अं कुठे आहेत ते बघू दे की किती रुपये.
नको.
मी देईन की तुला परत देते की पैसे. किती जमवलेस दाखव की मला.
हं?
तर आमच्या रुद्राने पैसे किती जमवलेत बघूया. मला नको, मी घेतले तर ऑलरेडी मी घेतलेले, मला द्यायला लागणार.
किती जमवले बघ.
रुद्राने किती पैसे मोज की मोज मग एवढंच आहे.
ए, थांब.
तर रुद्राचे मी किती घेतले रुद्र? शंभर रुपये नाही? ही बा इथे एक नोट आहे रुद्रा.
हे?
अरे कुठे कुठे ठेवलेस लपून, बघू दे मला. तर आमच्या रुद्राला पप्पाने त्याचे पॉकेट दिलाय, मग रुद्राने आमचे पैसे ठेवले लपून.
नाही, दे अजून एक.
देणार आहे की रे तुला, पप्पा आले की मग पप्पाकडून घेणार नाही, तुला देणार शंभर रुपये.
दे आता दे.
हा आता आता हे मोजून ठेव, ह्यातले मी हे घेऊ ना, मला घेऊ चालेल.
दे दे आता. थांब, मोजून बघतो किती. घे की पण. हा बघ की.
उरसाला तीस रुपये वाज मला येऊन.
नाही बघ की. मम्मी, ये एक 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 एक
हम्म तसं मोजतात मी पैसे, तसं मी मोजते. हे चाळीस रुपये, हे पन्नास रुपये, हे पन्नास झाले.
एक.
माझ्याकडे शंभर, दीडशे झाले.
दाखव की दे दे. ए अजून
मी शंभर रुपये देणार आहे की पप्पा आल्यावर संध्याकाळी रुद्राला. तर असं कोण कोण करत सांग? प्रत्येक मम्मी करतो, मला माहिती आहे.
ए रख, दे मला आता घालते.
तर आमचा रुद्र पैसे सापवाय जमवायला लागलाय नाही रुद्र?
मम्मी आता जत्रासाठी.
रुद्र कशासाठी पैसे जमवतस तू? जत्रा, मग आपली जत्रा चालू झाली नाही, मग तू मग तू घेऊन जाणार आहेस पॉकेट उरसात?
हा, परवा झाली, आज झाली जत्रा. मग मग
आणि काय काय घेशील या चाळीस पन्नास शंभर रुपयात काय काय घेशील सांग पटकन सांग काय काय घेणार?
ट्रॅक्टर ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर नाही, जेसीबी.
ट्रॅक्टर, हा जेसीबी आणि
नाही, कार कारची गाडी, कारची गाडी आणि काय नाही.
कारची गाडी आणि एकच फक्त बस, दुसरं काय नको तुला?
हं बस.
खाऊ पिऊ पण नको, पाळणा ते जम्पिंग जपान, मग तिथं पैसे.
नको नको नको. हा एक कारची गाडी, एक डम्पिंगच्या पाक त्याच्यात बसणार.
हम्म हम्म
नुसतं काय नको, पाणी बी नको. आणि नुसतं एक कारची गाडी आणि डम्पिंगच्या पाक आणि गाडीत.
चालते हो, येते येते दोनशे रुपयात सगळं येते. जम्पिंग जपान येते, गाडी पण येते, सगळं येते.
हा
जपून ठेवायचे हा पैसे. तुला आवडतं पैसे जपून ठेवायला?
मग मला पैसे तर आवडते लय.
हा जपून ठेवायचे पैसे. तुला काय, अख्ख्या दुनियेला पैसाच आवडतं. ही दुनिया पैशाचा खेळ आहे. पैसा आहे तर सगळं आहे.
ए मम्मी, तुला मी फटाके देणार आणि का नाही तू ही तुझ्या तुझ्यापाशी पैसे ठेव आणि मी आहे का नाही तुला फटाक्याचे पैसे देईन.
सग- हम्म.
फटाक्याचे मी मालक असणार आणि तू तू
हा मी मी कोण मालकीन?
नाही, तू पोरगी.
मग मी पोरगी आणि तू मालक रे. आणि मी फटाके घ्यायचे तुझ्याकडून विकून विकत, मग किती रुपयाला देशील
हा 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 अं, एक पाऊस देणार.
एक पाऊस?
हा
आणि तुमचा पाऊस पेटलाच नाही मग काय करू मी?
पेटून पेटून
नाही पेटत. तर अशी मजा असते बघा पोरांची. तर रुद्राने आमच्या आता उरूस चालू झालेला आहे, तर पैसे जमवून ठेवलेत उरसाला. तर चला इथेच त्याची गंमत बघत होते मी, काय करते तो काय बोलते, कारण का त्याचे घेतलेत मी पैसे, त्याने जमवलेले. तर आता त्याला द्यायचेत रिटर्न आहे की नाही रुद्राला आमच्या. तर आता मला बोलते तो मालक आहे त्याच्याकडून मी फटाकडे विकत घ्यायचे असं बोलते. आत्ताशी सवय लागली त्याला पैसे साठवायची, चांगली गोष्ट आहे एकीकडे बघायला गेलं तर, आहे ना.
फटाके देऊ काय?
हा तर आमचा रुद्र फटाके विकायला लागले. तुम्हाला कोणाला फटाके पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आमचा रुद्र फटाके विकणार आहे राहिलेले. तर अशी गंमत असते पोरांची खरंच. दिवस कसं जातं ना, त्याला पण बरं वाटतं. सर्दीने नाक जाम झाले परत एकदा, कारण का परवा दिवशी आईस्क्रीम खाल्ले ना, त्यामुळे. आईस्क्रीम खाल्ली का आमचा नाक गळतच आहे ना. तर चला मग घ्या, कोणाला फटाके पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की फटाके पाहिजे म्हणून. रुद्र आमचा काय घरपोच देशील काय सेवा?
आ?
घरपोच सेवा देशील?
आ?
घरी त्यांच्या जाऊन देशील?
देतो.
हा, कसं जाशील घेऊन त्यांच्या घरी?
माझे फटाका संपणार.
हा जाईपर्यंत आहे नाही, बरोबर आहे. तुमच्याकडे येईपर्यंत फटाके संपतील.
ठीक आहे. फटाक्या घ्या, फटाक्या, फटाक्या घ्या, फटाक्या, फटाक्या घ्या, फटाक्या.
फटाकडे मम्मी, मम्मी कोण आहे? फटाकडे आहे की नाही?
मामी
मी कशी फटाकडी कोण?
फटाकड्या घ्या, फटाकड्या, फटाकड्या घ्या, फटाकड्या, फटाकडे घ्या, फटाकड्या घे की मम्मी.
फटाकडी आहे मोठी बाजूला फटाकडी आहे की नाही रुद्र? चला तर हा हे घ्या
एक एकच द्या.
एकच काय, चला
हा काय पाहिजे?
अं, काय आहे तुमच्याकडे, काय काय दाखव व्हरायटी?
पाऊस आहे.
पाऊस.
हा आणि लसूण बॉम्ब.
हा, आणि लसूण, लसूण बॉम्ब पाहिजे काय?
हा लसूण बॉम्ब
लसूण बॉम्ब चांगलं आहे रुद्राचं.
देऊ
चला तर आता इथेच एंड करणार आहे हा ब्लॉग. आणि असंच मजाक मस्तीसाठी घेतलेला हा ब्लॉग.
देऊ का
रुद्राचं बघायचं होतं मला, त्याचे पैसे घेतले तर तो काय बोलते.
मम्मी? देऊ का मम्मी? देऊ का?
द्या द्या लसूण काय लसूण बॉम्ब.
हा
आमच्या वेळेस नव्हतं, आम्ही आपटी बॉम्ब बोलायचो, हे लसणी बॉम्ब बोलते कारण का बरोबर आहे. आपटी बार, आपटी बार बोलायचो आम्ही, आपटी बार आहे ना, लसणी बॉम्ब बोलते. हा, माहिती असेल सर्वांना. आता शिल्लक राहिले दिवाळीचं लसूण बॉम्ब. त्यांनी ठेवलेत बरं का, दिवाळी स्टार्टिंग झाल्यापासून त्यांनी त्याला फटाकडे आणून दिलेत ना, तर थोडे थोडे यूज करते.
पप्पाने
मी त्याला बोलली पण मला आश्चर्य वाटलं की आम्ही होतो त्यावेळेस एकदा सर्व उडून मोकळं व्हायचं, पण हा कसं तेवढंच चार बाहेर न्यायचं, दोन पाऊस, दोन ह्या यातला एक बॉक्स, दोन फुलभाजे असं घेऊन त्यांनी दिवाळी साजरी केली आणि अजून पण शिल्लक ठेवले. सर्दी झाली मला, हे धर पैसे.
घे घे
चला तर मी हा ब्लॉग इथे एंड करते आणि रुद्राची पण धमाल पण बघितली कशी मजा मस्ती. तर चला आता भेटू,
नाही अजून एकदा घे घे अजून आता
एंड करते की आता संपवते ब्लॉग.
नाही अजून एकदा.
अजून एक काय हे द्या, बंदूक द्या, बंदूक.
काय पाहिजे?
हा बंदूक. अरे बंदूक मध्ये प्रॉब्लेम आहे तिथे. चला आणि काय नाही, पैसे संपले आमचे, आम्हीच लोकांना देणार आहोत, आम्हीच कर्ज बाजार आहे.
आणि काय पाहिजे?
धरा तुम्हाला सामान द्यायचे.
आणि काय नाही तसं नाही.
तसं नाही,
घे बघ.
पाऊस द्या, पाऊस आमच्याकडे पाऊस नाही, पाऊस. हा चला झाले आमचे पैसे संपले. आणि बघा
ही घ्या पैसे तुम्हाला. थांबा, किती किती दिले
चला तर एंड करते ब्लॉग मी इथं. आमचे काही खेळणं रुद्राचं मी बऱ्याच दिवसानंतर खेळते आणि मला फक्त बघायचं होतं की त्याच्याकडून मी पैसे घेतलेत ना तर तो काय त्याची रिॲक्शन काय आहे हे बघायचं होतं मला.
आता?
तर नाही, त्यांनी खरंच जमवायला सुरुवात केली पैसे वगैरे नाही रुद्रा. आणि आमच्यापेक्षा तरी आत्ताची पोरं लई हुशार असतात.
तुम्ही किती घेतलेत फटाक्या?
आम्ही फटाके नाही, आम्ही एक लसूण बॉम्ब घेतलाय.
आणि हा आणि लसूण बॉम्ब लसूण बॉम्ब घेतला आणि
<laughs> लसूण बॉम्ब बरं का, लसूण बॉम्ब, आणि दोन पाऊस घेतलेत
हा ठीक आहे.
आणि आणि बंदूक घेतलाय.
ही दोन ही दोन पाऊस एक हे जर अजून एक दोन पाऊस आणि ही एक ही एक ही लसूण आणि ही
ही लसणी बॉम्ब, ही बंदूक आणि हे बघा कॅशबॅक, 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 हा कॅशबॅक पण भेटतं.
बंदूकची एक पण ही बंदूकची एक.
तर कोणाला पाहिजे असेल फटाकडे वगैरे तर रुद्र रुद्र काय रुद्र फटाके सेंटरला नक्की मेसेज करा, कॉल करा की नाही. चला तर हा ब्लॉग मी एंड करते, त्यांचा रुद्र काय थांबायचा नाही. आणि कसा वाटला ब्लॉग रुद्राचा, तर मला गंमत बघायची त्याची. आणि खरंच ठीक आहे.